चांदोली वारणा नदीत अंकलखोपच्या तरुणाचा बुडून अंत, मित्रासोबत पर्यटनासाठी गेल्यावर घडली दुर्घटना. चांदोली येथील वारणा नदीत बुडालेल्या युवकाचा मृतदेह सापडला. चांदोली येथे पर्यटनासाठी आलेला युवक वारणा नदीत बुडून बेपत्ता झाल्याची घटना काल मंगळवारी दुपारी घडली होती. आज सायंकाळी रेस्क्यू टीम शोध मोहीम राबवत असताना त्याचा मृतदेह आढळून आला. पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील आशुतोष अशोक चौगले हा आपल्या मित्रांसोबत चांदोली धरण येथे पर्यटनासाठी आला होता. मंगळवारी दुपारी आशुतोष वारणा नदीपात्रात पोहण्यासाठी उतरला, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडू लागला. मित्रांनी व जवळ असलेल्या इतर लोकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तो बुडून बेपत्ता झाला. घटनास्थळी कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव यांनी भेट दिली. रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध सुरू होता, मात्र तो आढळून आला नाही. बुधवारी सकाळी सांगली येथील रेस्क्यू फोर्स टीमचे कमांडर कैलास वडर, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ व इतर सदस्यांनी स्पीड बोट व इतर साधनांच्या मदतीने शोधकार्य सुरू केलं. दिवसभर शोधकार्य सुरू होतं. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास उकळू पुलानजीक आशुतोष चौगले याचा मृतदेह आढळून आला. यावेळी कोकरूड पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह कोकरूड येथे पाठवण्यात आला. सदर घटनेची आकस्मिक मृत्यूची नोंद कोकरूड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. बालपणीच वडिलांचे छत्र हरवलेल्या आशुतोषची मोठी बहीणसुद्धा मागील वर्षीच मयत झाली. या घटनेला एक वर्ष होते न होते तोपर्यंत काल एकुलत्या एका मुलावर काळाने घाला घातला. आशुतोषचे अजून लग्नही झाले नव्हते, त्यामुळे आता घरी आई एकटीच राहिली आहे. वडिलांच्या पश्चात आईने कष्टाने मुलं वाढवली, पण त्यांच्या अनपेक्षित जाण्याने घर पोरके झाले आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus.